कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार बंपर वाढ. जुलै महिन्यात मिळणार कर्मचाऱ्यांना मोठे तीन बदल. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रातील शासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी जुलै आणि ऑगस्ट महिना आनंदाचे ठरणार आहेत. या 2 महिन्यात त्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. ही वाढ तीन प्रमुख कारणांमुळे होत आहे. महागाई भत्त्यात वाढ, वार्षिक वेतन वाढ आणि सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता. या तीन लाभांमुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. या महत्त्वपूर्ण बदलांबद्दल अधिक तपशीलवार माहिती पाहूया. नंबर 1, महागाई भत्त्यात वाढ. राज्य सरकारने शासकीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यात 4% वाढ केली आहे. ही वाढ जुलैच्या वेतनासोबत रोख स्वरूपात दिली जाणार आहे. याशिवाय जानेवारी ते जून या कालावधीतील महागाई भत्त्यांच्या फरकाची रक्कमही कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात वाढ होईल आणि त्यांना महागाईशी सामना करण्यास मदत होईल. नंबर 2, वार्षिक वेतनवाढ. दरवर्षी जुलै महिन्यात शासकीय कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. यंदाही हा नियम कायम राहणार आहे. या वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होणार आहे. मूळ वेतनातील या वाढीचा परिणाम इतर भत्त्यावरही होणार आहे. नंबर 3, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकीची रक्कम 5 हप्त्यामध्ये देण्याचे नियोजन करण्यात आले होते. या योजनेनुसार आता पाचवा आणि शेवटचा हप्ता जुलै पेड इन ऑगस्टच्या वेतनसोबत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. हा निर्णय सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसोबतच सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही लागू असणार आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा हप्ता रोख स्वरूपात दिला जाणार आहे.